Finally engage.
थांब आता घालू. Yes, finally.
शूटसाठी काय काय करावं लागतं?
हो, आधी प्रॅक्टिकल करून दाखवावं लागतं. अरे असं असं काय करताय?
अरे असं पकडू.
नाही, मग असं वाटतं काहीतरी आहे.
थांब थांब, काय करायचंय मला सांग.
आधी हा हा.
असं असं करायचंय, असं करायचंय.
अरे नोकिया असं करायचं आहे मग.
नोकिया.
हा, मग थोडंसं
खतरनाक शॉट दिले, खतरनाक भावाने.
ती बघ, त्याची पाठी बघते. हा येतो.
स्पेशल.
सरप्राईज.
हा, आता रिएक्शन बघायची, रिएक्शन.
कसं नाही आवाज पाहिजे गाडीचा.
थांब थांब थांब.
जर नाही रडला तर नाही
हा, रडला नाही तर मी आयुष्यभर रडवेन. की आता फक्त हलवू नका मला.
हा,
<laughs>
कसं वाटतंय?
बघ बघ बघ, आता जर पडली मी अजिबात बसणार नाही वर. आजच
भेटलं?
एकच राऊंड नाही, दोन तीन राऊंड करायचे. परत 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 परत.
अच्छा ठीक आहे.
झालं. दाखव आता काय
तर
काय वाटतं, कोणाचे फोटो चांगले येतील, हर्षूचे की तुझे?
बोलतोस तू.
ऑब्व्हियसली माझे, ऑब्व्हियसली.
हर्षूचे नाही, हर्षूचे. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी rasika bagwe आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला थंबनेलवरून एक अंदाज आला असेल की काय आहे. सो आज आपण आलेलो आहोत matheran मध्ये आणि matheran मध्ये मी आत्ता जवळजवळ मला असं वाटतं की तिसऱ्या किंवा चौथ्यांदा आली असेल आणि खूप सुंदर आहे matheran हिल स्टेशन. सो इथे येण्याचं कारण असं की हर्षू आणि प्रशांत या दोघांचं प्री वेडिंग आज आपण शूट करणार आहोत. त्यांचे 3 लुकमध्ये आपण शूट करणार आहोत आणि विवेक जिजू शूट करतायत. सो मजा येणार आहे. पण त्यासोबत मेन म्हणजे काय की इकडचं शूट आम्ही कसं करतोय, काय काय लोकेशनमध्ये करतोय, त्यासोबतच आहे ना मी ना आज फर्स्ट टाईम माझ्या ओस्मो पॉकेट 3मध्ये शूट करते यूट्यूबचा ब्लॉग हा जो तुम्ही बघताय. सो मजा येते मला शूट करायला आणि काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आहे. 2 महिने झाले ओस्मो घेऊन, पण शूट काही करता नाही आलं. सो बघूयात की कसं शूट होतं आहे आणि काय आउटपुट निघते आणि थोडे ट्रायल अँड एरर्स चालू आहेत, मला पण थोडेसे काय काय फीचर्स कळत नाही आहेत. सो बघूयात.
ते मग ट्रेडिशनल जाऊ दे, नंतर घाल पाहिजे तर.
विवेक.
आम्ही खूप लवकर उठलोय आणि लोकेशन शोधतोय, डिस्कवर करतोय नवीन नवीन.
चला, बघा आलेलं पब्लिक जरा इकडे या.
चला दाखवतो तुम्हाला नंतर आम्ही काय. तो कुठं चालला?
नाही बघा.
अशा प्रकारे शूटला सुरुवात झालेली आहे.
हा चल जातो. हे मी इथून ठीक आहे ना? ठीक आहे,
या,
ओके. या या या.
बोलत बोलत या, बोलत या.
बोल रे तुझीच आहे.
नीट रे.
हां थांबा.
आता असं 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 अड्ड. हां, थोडीशी या साईडला खेच.
One take.
थांब रे, तिकडे थांब रे, थांब रे. दे दे काय.
नीट पकड ना.
ए नीट बोलायचं.
थांबा, नाही नीट झालंय. अरे असं असं काय करताय?
अरे असं पकडू.
नाही, मग असं वाटतं काहीतरी आहे.
थांब थांब, काय करायचंय मला सांग.
आधी हा हा.
असं असं करायचंय, असं
अरे नोकिया
हा, असं करायचं आहे
करायचंय.
नोकिया.
मग.
नोकिया.
हा, मग थोडंसं डिस्टन्स पाहिजे, गॅप पाहिजे. थांब.
ओके, एवढा थांब थांब थांब, ठीक आहे.
नाही नाही, थोडं लांब.
बस.
हा, ह्याच्यात नीट नाही.
बघितलं, प्रॉब्लेम. अरे
ते सोड सोड, नेक्स्ट टाइम. हा, नको,
ते काय लोक.
मी नंतर ट्राय करतो.
बोट जवळ.
नाही, करूया करूया, असं काय नाही.
चलो जाओ.
अरे नाही, आपण नंतर.
तुमचं मन नाही दुखवायचं या.
नाही, मग थांब, मग एक दुसरं करू.
तुमचं मन दुखून कसं चालेल जीजू?
थांब, मग असा हात पकडा, असा असं आपण पकडतो तसं पकडा.
हो.
हा हा, असं बस.
बस.
हे पण चालेल मला.
आणि असं सोडताना घेऊ का?
नाही नाही नाही, हे असंच.
सोड डायरेक्ट तुला बाहेरच, डायरेक्ट डायरेक्ट खालीच सोडणार, इथे नाही सोडणार.
बघ तरी.
स्ट्रगल.
त्या
दाखव आता काय बोलतोस तू.
काय वाटतं कोणाचे फोटो चांगले येतील, हर्षूचे की तुझे?
ऑब्विसली माझे.
हर्षूचे नाही, हर्षूचे.
ऑब्विसली. तुला पाय इथे टेकून असं वर करून बघ.
थांब, लावूया आपण कीर्तन लावूया थांब.
ठीक आहे, हे ठीक आहे.
हां, त्यांना पाय दिसू दे, चालेल असं. ठीक आहे, थोडंसं.
मागे चला मागे.
हां हां, ये मागे खेच खेच खेच. हां हां, बस. येस. हे पाहिजे, थोडं साईडला घे.
अरे कीर्तन लावणार होता ना दादा?
अरे ते ॲड आले.
हे पाहिजे.
नाही नाही, असं मागे टाक.
म्हटलं कीर्तन.
आम्ही इथून शॉट घेतोय, सो त्याला तो पुढे होईल थोडा. प्रशांत थोडा पुढे ये. मी आता काय बोलू, आर्मी.
अरे
हात होल्ड कर त्याचा.
काय असं?
हा, येस.
असं ठेवू?
हां, तू असं होल्ड कर प्रॉपर, चालेल. इथे. हां, ओके.
माय गॉड.
हात कसा ठेवू?
हां, असंच ठेव.
तिला झोपव असं डोक्यावर थोपट तिला.
केस.
हे येस. आम्ही आलोय matheran ला आणि आम्हाला ही एक लोकेशन दिसली.
1 2 3
सो आम्ही ठरवलं की या लोकेशनवर थांबून शूट करून घेऊ.
सो अत्यंत सुंदर सुंदर फोटोज येत आहेत तुम्हाला. मी ते नंतर माझ्या स्टोरीवर वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील, पण विवेकच्या प्रोफाईलवर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील.
1 2 3 कर.
हां,
आणि इथे आहे ओमकार
1 1 1 1
थांब, काय पाहिजे सांगा.
आणि शूट चालू आहे.
2 3 कर.
सो
सो स्टे ट्यून.
होल्ड असेल थांब.
येस, आणि आताशी फर्स्ट लोकेशन आहे तरी आम्हाला भरपूर खूप छान छान शॉर्ट्स मिळालेले आहेत.
हां,
अजून पुढे भरपूर बाकी आहे. अजून आम्ही नेरळलाच आहोत असं म्हणू शकतो. matheran वरती वरती आहे, वरती आहे.
हो, अजून matheran तिकडे वरती आहे, लांब आहे.
आणि खूप सुंदर विवेक, खूप सुंदर विवेक.
हां, हे होल्ड, तसंच होल्ड.
जुमापट्टीला आहोत आम्ही आता. जुमापट्टी जे स्टेशन आहे ना, त्या स्टेशनला आहोत आणि खूपच सुंदर लोकेशन आहे.
पाय वर ठेव प्रशांत, पाय वर ठेव, तसं पाय वर ठेव. हां, बस.
आणि मुळात इथल्या गावकऱ्यांनी इथला आजूबाजूचा परिसर खूप स्वच्छ ठेवला आहे आणि खूप काळजी घेतलेली आहे, त्यामुळे अगदी क्लीन, नो पॉल्युशन आणि ओव्हरऑलच खूप छान वातावरण आहे. ऊन आहे पण तरी पण असं ना प्रसन्न वाटतंय.
तुला तसेच पाहिजे होतं ना, जे आधी स्टार्टिंगला दाखवले तसे?
हां हां, छान छान छान. हो.
थांब, स्टार्टिंगचे बघ.
नाही विश्वास आहे तुझ्यावर.
हे बाबा.
नाही, ऑप्शन पण नाही तुमच्याकडे आता, विश्वास ठेवावा लागणार.
हां हां.
ओके, अजून काय तुला म्हणणं आहे तुझं?
येस. एस.
विश्वासाचं दुसरं नाव.
म्हणणं आहे का काही तुझं?
विवेक. नाही.
नाही जीजू तुम्ही बोलाल तेवढं, जीजू तुम्ही बोलाल तेवढं.
जीजू जीजू.
आमच्या बहिणीने खूप चांगला जीजू पकडलेला आहे.
हे बघ, हा असावाला पण घेतलाय,
हम्म.
हा नाही घेतला. हे बघ, हा असावाला आहे स्माईलवाला.
असायला आहे ना म्हणजे.
आता कुठे जायचं विवेक?
आता आम्ही ठरवलं की वरती ट्रॅक वगैरे त्या ठिकाणी जाऊ.
पण याच लुकवर नाही,
नाही नाही, दुसरा लुक आहे, चेंज आहे.
दुसऱ्या लुकवर गाईज.
हां.
सो आम्ही या स्पॉटला फोटोशूट केलेला आहे जुम्मापट्टीला. इथे पुढे स्टेशन आहे, तिथे इथे स्टेशन आहे आणि इथून आम्ही पुढे गेलो होतो. इथून पुढे ती लोकेशन होती. इथे तुम्ही बघू शकता हर्ष आणि प्रशांत येतात आणि इथे काही स्टॉल्स आहेत. सो आता आपण नेक्स्ट लोकेशनला जाऊयात.
स्वच्छता आपला प्रवास आनंददायक आणि संस्मरणीय ठरो हीच आमची
सो अशा प्रकारे आता आम्ही matheran च्या मेन गेटला एंट्रन्स केलेला आहे आणि
भागून.
शुभेच्छा.
थकून भागून फर्स्ट शूट झालं आहे.
धन्यवाद. matheran गिरीस्थान नगर परिषद द्वारे जनहितार्थ प्रसारण.
सो आता सेकंड शूट करायचं आहे. इथे आमचे जीजू तिकीट काढत आहेत.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. matheran गिरीस्थान नगर परिषद, matheran नगरी में आपका हार्दिक स्वागत.
तिकीट रेट तुम्ही बघू शकता इथे. ते तिकीट हाऊस आहे ट्रेनचं, मिनी ट्रेनचं, बट भरपूर गर्दी आहे ऑलरेडी. सो तुम्ही इकडचं टाईम बघू शकता. अशा प्रकारे आता आम्ही आलो आहोत अमन लॉन्चच्या इथे, जिथून मिनी ट्रेन सुटतात. जे खाली जर तुम्हाला ट्रेन नाही मिळाली ना नेरळला, तर इथे एक ऑप्शन असतो. सो ते तुम्हाला मी दाखवते. आता आपण इथून चालत चाललो आहे आणि जे कोणते चांगले स्पॉट्स मिळतील तिथे आपण शूट करूया. ते आहे अमन लॉन्च स्टेशन. तुम्ही गर्दी बघू शकता लोकांची.
टायमिंगला आलोय आपण.
आणि
मस्तच.
काय
काही टायमिंगला आलोय मस्त.
मस्तच टायमिंगला आलेलो आहोत आम्ही, खूपच छान. आणि चालत चालत जायचं आहे विथ हिल्स, साडी, साडीत matheran ची सैर. <laughs> साडीत matheran ची सैर. सो इथे ट्रॅक सुरू झालेले आहेत. आता आपण ट्रॅकवरून जायचं आहे पुढे आणि जी चांगली लोकेशन मिळेल तिथे फोटोशूट करणार आहोत सेकंड लुकचं. तुम्हाला matheran ची मिनी ट्रेन बघायची आहे का? जरी मी बसली नाही तरी तुम्हाला ती matheran ची मिनी ट्रेन मी दाखवू शकते. <laughs> सो आता समोरून मिनी ट्रेन येते, आपण बघूयात. ॲक्च्युली सेलिब्रिटी आल्यासारखं,
Celebrity photographer.
Celebrity photographer.
मला क्लच सोडून दे, गाडी स्वतः नेईल.
matheran ची राणी मिनी ट्रेन येत आहे. सॉरी सॉरी.
तुम्ही घेता एक तुमचं.
सेकंड शूटसाठी रेडी झालेलो आहोत.
मला नको आता.
म्हणजे मी नाही, ही रेडी झाली.
काय शूट करायचंय?
सो चला आता आपण सेकंड लोकेशनवर जाऊयात.
फोकस चाहिए अभी.
तर आता आम्ही सेकंड शूट जे करणार आहोत ते ट्रॅकवर आहे. म्हणजे जी ट्रॅक दिसते बाजूला, या ट्रॅकवर आम्ही करणार आहोत.
हे
सो तुम्ही माझ्या मागे बघू शकता की यांचे वेगवेगळे ट्रायल चालू आहेत.
फोटोच काढतो तोपर्यंत. हा हा.
फोन करू, फोन करूया.
गहन डिस्कशन. झटपट पटापट गरगर फिरवलं पटापट.
लिफ्ट करायचे नाही ना?
स्पॉट.
सो अशा प्रकारे आता झाडाझुडपात शूट चालू आहे. छान असं वातावरण, हिरवळ आहे पूर्ण. मस्त यार matheran.
नको थांब, किचन बघतो तू. तू हो लिंक चालेल थोडंसं.
असे पूर्ण असे हो, असे असे
हां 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 ओके. येस, बघ या साईडला. हां, क्रॉस नको बघ. हां बस बस.
काय
ओके. अरे अजून थोडं पुढे, आधी तू पुढे. हां बस बस. हां ओके या. हो
1 2 3 या.
आजच
भेटलं.
एकच राऊंड नाही, 2-3 राऊंड करायचे. परत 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 परत.
अच्छा ठीक आहे.
झालं.
हे किती करूया?
तीनदा करूया रे, तीनदा.
तीनदा. ओके.
1 2 3 गो या.
ओके 3 या. ओके.
आता एक लास्ट, एक लास्ट.
आता एक लास्ट, आता एक लास्ट.
काय
थोडं मागे नको राहू, कारण की ती बोलते ये तेव्हा नको, तू ये असं.
<laughs>
हां
काय का?
ओके चल.
रेडी?
अरे मग तू लवकर ये.
1 2 3 या.
परत परत हा परत पाहिजे
नाही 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 नाही.
परत.
खतरनाक शॉट दिले, खतरनाक भावाने.
ती ती पाठी बघते, हा येतोय येतोय येतोय.
दमला दमला भाई दमला.
ठेवून फिरवून नाही शकत.
नाही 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 नाही, थांब.
मग ये दोन स्टेप नाही, दोन स्टेप, दोन स्टेप नाही.
वन, मला रनिंग बरोबर पाहिजे.
हा ठीक आहे, चल.
1
रनिंग फोटो काय पाहिजे?
2 3 गो.
ओके,
या. बस बस, पोरगा दमला.
बस बस.
आता
कसं वाटलं वर्कआउट?
मस्त आहे.
आजचा वर्कआउट झालेला आहे. तर बसून दाखव.
काय करना पडता है क्या क्या.
असं नाही, असं नाही, तू प्रॉपर बसणार.
हा मग ती बसत नाही. बस.
शूटसाठी काय काय करावं लागतं?
हो, आधी प्रॅक्टिकल करून दाखवावं लागतं.
समज रहे हो गाईज. तुमचे छान छान फोटो येण्यासाठी छान छान फोटोग्राफरला पोज दाखवावे लागतात, तेव्हा तुमचे छान छान फोटो येतात.
कसलीच
तुला तर लीन व्हायचं,
हा. ए लीन.
तो पकडेल ना, तो पकडेल ना, तो पकडेल ना.
दे
पकडशील ना तू?
लीन व्हायचं.
दे दे, पकड दे.
ते पकड.
आहेत मल्टिपल पॉकेट.
मल्टिपल पॉकेट्स.
तुला एक चान्स आहे, तू पुढे हे कर, मागे नाही.
हा, मी आहे ना.
अरे नाही होते.
अरे, असं झोपायचं.
का नाही
ऐक ना, ऐक ना, मी काय बोलतो ना, असं बसवलं ना, असं असं करायचं बसलं.
नाहीच होते.
मला तेच करायचं होतं.
हा, पण ते अशी नाही बसू शकणार.
तिला सपोर्टला त्या
सरळ सरळ बसूया, सरळ बसूया.
काय काय?
सरळ, पण तिला नाही सपोर्ट नाही भेटत ना. ॲटलिस्ट ती थोडीशी बसली तर
हम्म.
तू अशी इथे इथे सरळ बसू शकतोस ना?
जास्त हे भेटेल ना.
हा, इथे बसू शकते, इथे बसू शकते.
हे का इथे बसू, ठीक आहे ना?
तू इथून इथे थांब.
हा, ही हाईट.
मला सांग की आता फक्त हलवू नका मला.
हा सर, कसं वाटतंय?
इकडे बघ.
बघ बघ बघ, आत्ता जर पडली मी अजिबात बसणार नाही वर.
अजून रिलॅक्स, हात पाय त्याला रिलॅक्स ठेव.
हा, रिलॅक्स राहा, रिलॅक्स राहा.
हा हा, बस बस बस.
रिलॅक्स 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 रिलॅक्स. हा, रिलॅक्स.
सोडून दे, हे बघ.
नाही पडणार तू, नाही पडणार.
ए मग पडली तर पडली, जास्त काय ना, आमच्यासमोर पडणार.
असं काय नाही, डोकं का फुटेल.
ये ओंकार, ये थोडा मागे. हा बघा एकामेकाकडे. हा
मुद्दाम कर.
कॅन्डिडेट यायला पाहिजे ना.
ओके.
नको ना.
भीती दिसते.
हा, चेहऱ्यावर भीती दिसते. तू हे राहा ना, थोडी फ्री राहा.
हा, थोडी फ्री टाक.
डोळे बंद कर.
नाही, आता नाही.
अरे तसं समज सरफेसला बसते का?
ठीक आहे ना? एवढंच उघडू शकतो.
ओके.
प्रथम तिला हक करता येतं का?
तिला बघ, तुझे गावात येत होते.
Hello hello, hi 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 hi. जेवला तू? जेवला का रे डॉगेश भाई? डॉगेश भाई जेवलास का? जेवलास का तू?
1 2 3 गो. ये चल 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 चल.
ऍक्शन हे करा तुम्ही, हे करा.
तुम्ही करा, चला 1 2.
बस
असं जायचं ना साईडने मस्त.
इकडे इकडे.
बस, असं पकडू.
हां हां बरोबर. हां तू जा त्या साईडला.
कोणत्या साईडला? या बाजूला ना. हा, करा.
नाही करणार. तू त्या साईडला पकड, तू त्या साईडला पकड. ए ऐक ना, तू समोर लात नाही मारणार, तो मारला तर पाठी मारेल.
तुझा आहे का घोडा?
So don't worry.
काय नाव आहे रे?
तू त्या साईडला पकड ना प्रशांत,
ना जॉन्टी. पण जॉन्टी नाव का ठेवलंय?
पकड त्या साईडला पकड.
असंच.
डेंजर.
थांब थांब.
आम्ही नो
नको, जाऊ दे.
जॉन्टी नो ट्रान
मारेल ना.
बुबू सोबत करायचं.
जॉन्टी.
जॉन्टी होता, जॉन्टी रॉड सारखा होता, उड्या मारत पायाने नुसता.
एक एक महिना राहिलाय.
काय नाही. ए आपण आलोय जवळ.
चांगलं. काय त्या स्टेशनच्या मला पण ते बघून वाटलं, पण असं झालं की सगळे सगळे सेम असलं.
हे बघ ना, याच्यानुसार मला असं वाटतं की आपण नाही नाही जवळ आलो असं मला वाटतं.
चार्जिंग कर.
सो मे बी आमचं जेवण जवळच आहे.
लास्ट टाइम गेम कुठे खेळलेलो आपण?
जेवण बोलते.
ते पुढे मार्केटमध्ये आहे.
ओके.
अजून मार्केट गेला
कसं वाटलं?
बाजारपेठ.
खूपच अविश्वसनीय एक्सपिरियन्स.
कसा होता एक्सपिरियन्स? अविश्वसनीय. एवढं विश्वास ठेवण्यासारखं एवढं काय आहे त्याच्यामध्ये? अविश्वसनीय.
न विश्वास ठेवण्यासारखा
हां, न विश्वास ठेवण्यासारखं.
म्हणजे फोटो एवढे भारी निघतील ह्याचा मतलब होतच, पण कसं
निघतील. नाही म्हणजे काय प्रॉब्लेम
म्हणजे विवेकवर विश्वास नव्हता तुझा.
म्हणजे विश्व
काय माहिती आहे का, तुला अविश्वसनीय वाटू शकतं कारण तू असे कधी फोटोच चांगले काढले नाही. तर आमचे कसे नेहमीच चांगले फोटो येतात, त्याच्यामुळे तुला वाटणं साहजिक आहे.
नाही,
हो मग.
हां ते पण असू शकतं, पण कसं ना माझे फोटोज नॉर्मली फोनमध्ये पण खूप म्हणजे चांगले येतात, असे नाही आहेत पण चांगले येतात.
नाही नाही, पण हे अविश्वसनीय बोलून झालंय तुझं.
हां, whatever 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 whatever.
सो त्याच्यामुळे आमच्यासोबत जे चांगले चांगले फोटो येतात, मी, माझी बहीण, माझी ताई, <laughs> त्यामुळे तुझे आज फोटो चांगले आले, सो ते गोड मानून घे.
लग्नाला नाही यायचं बरं का, 30 जणांमध्येच आहे.
तर आता आम्ही आलो आहोत जेवायला. शिव भोजनालय म्हणून आहे matheran मार्केटमध्ये.
त्याला आवाज मार ना तिकडून, विचार त्याला काय काय तो, त्याला आवाज दे ना तिकडून वॉशरूमच्या बाहेरून.
सगळे जमलेत.
सगळ्यांना भुका लागलेत. चिकन थाळी मागवली. सो बघूयात चिकन थाळी कशी आहे.
हां,
शिवभोजनालय म्हणून आहे, मार्केट सुरू होण्याच्या आधीच आहे. स्टेशन matheran स्टेशनच्या इथेच आहे. सो याआधी मी आली आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणी ट्राय केलं आहे.
काय बोलते?
सो एवढं काही खास नव्हतं. सो आज इथे ट्राय करून बघूयात.
हां, चालेल चालेल, ठीक आहे.
येतो खाली तो.
चार.
चार.
चार चार.
डाळ खिचडी बोलली ना ती?
ये व्हेज आहे. ए हां, ते ऑर्डर दे ना ते परत.
ऑर्डर दिला नाही आहे, नाही तर अजून अर्धा तास काही
नाही आहे, नाही आहे. थांब ना, येऊ दे जरा.
साडे
बनणार.
खरंच चांगलं आहे.
जेवेल चांगलो ना खरंच.
Half an hour झालं, हाफ अन आवर
आली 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 आली.
आहे ना बाळा? या ना.
चांगलं आहे.
एक डाळ खिचडी.
Special
mic
365 दिवस.
surprise for
connect केलास तू?
हा.
एक माईक कुठे आहे?
Prashant.
त्याच्याकडे काय स्पेशल?
प्रशांत
Surprise.
हा, आता रिएक्शन बघायची, रिएक्शन.
तुला सांग ना, आवाज मध्ये गाडीचा
थांब थांब थांब.
जर नाही रडला तर.
ते लाव.
हा, रडला नाही तर मी आयुष्यभर रडवेन.
नाही
असंच ठेव, विदाउट हेल्मेटच काय. ते कुठे इथे शॉट घ्यायचा ना तो. आता येणार आहे.
हर्षू बोलते आयुष्यभर रडवेन जर आता रडला नाही तर.
एक महिन्यानंतर लग्न आहे, कुठपर्यंत आलं प्रिपरेशन?
तुला वाटतं रडेल?
ती करू शकते,
प्रिपरेशन चालूच राहणार
तुला वाटतं रडेल
ती करू शकते.
आजच्या दिवशीपर्यंत.
का? तुला एक्सपिरियन्स आहे का?
तिचं नाव काय आहे?
कोचरे.
ती कोणाची बहीण आहे?
माझी.
हो ग.
हेल्मेट दे ना, हेल्मेट इथे ठेवला.
भाई की गाडी देखो.
माईक फक्त पाडू नका एवढं का.
गाडी कुठे लावतोय आपण? बऱ्या प्लेसला लावू काहीतरी.
ए, एक महिन्यानंतर लग्न आहे, कसं वाटतं?
मस्त.
काय काय प्रिपरेशन झालं?
प्रिपरेशन म्हणजे आता लग्नाची तयारी झाली आहे, मंदिर बुक केलंय, त्याच्यानंतर
माझ्याकडे माझ्या एवढी प्रिपरेशन झाली आहे बस,
मंदिर बुक.
हा.
बाकी सगळी बाकी आहे.
ते कॅमेऱ्यामध्ये आलं.
हां,
तो बघ, तो गेला काय रॅपिड तो पायलट.
सही वाटतं. झोप.
ए, मला गाडी आत घेऊन दे दरवाजा.
<laughs> घाबरला.
अरे आम्ही गाडी ठेवलेलीच आहे म्हटलं भाई, पूर्ण एकदम आतल्या आतमध्ये दाबून लावली मग गाडी.
इथे नक्की.
चलो.
ए चल, अरे ह्या साईडला ये. हां, उभा राहा असंच.
गाडीसोबत चांगलं एक एक शॉट. गाडीसमोर झुका, गाडीसमोर.
प्रायव्हेट गाडीवाले बघ किती इज्जतीत येत आहेत, आरामात आरामात.
बस.
कसली
अरे रे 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 रे.
हे
हे भारी होतं.
ही घट्ट झाली. बरोबर बोललेला रे तू.
इथे इकडे जाणार होते ना?
इथे इथं घाला तर सगळ्यांकडे दिला.
शादी करेंगे.
तुझे
हॅपी बर्थडे.
टाळ्या टाळ्या.
हे जिम.
हा, हे काढू आणि घालू.
Finally engage.
थांब आता काढू. Yes, finally.
So अशा प्रकारे आता यांचं हे शेवटचं शूट चालू आहे आणि हे शूट झालं की आम्ही वाइंड अप करून घरी जाऊ. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुक चॅनललासुद्धा नक्की फॉलो करा. तिथेसुद्धा मी भरपूर व्लॉग्स अपलोड करत असते.